महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांचा, सर्व मानवतावादी महापुरुष महामातांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा. ज्यांनी सूर्य पाहिला ते आचार्य रतनलाल सोनग्रा सर यांनी मैत्रेय बुद्ध हा ग्रंथ लिहिलेला आहे. ते दोन्ही देऊन त्यांचा आपण सन्मान करतोय. टाळ्या जोरात वाजवा. त्यानंतर आदरणीय जाधव सर, ज्यांनी रमाईची अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत आणि आज सुद्धा त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे, तर त्यांचा देखील सन्मान काकू करतील. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. आदरणीय लताताई पाडेकर डॉक्टर, संत साहित्याच्या अभ्यासिका आहेत, त्यांचं देखील स्वागत काकू करतील. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं.
गोष्टी रमाईच्या या पुस्तकाचं प्रकाशन आपण अगदी काही वेळामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. या पुस्तकाचे लेखक सन्माननीय नथुरामजी जाधव यांचा या ठिकाणी मी परिचय करतोय. एका राष्ट्रीयकृत बँकेतून हेड कॅशियर या पदावर असताना त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे. बँकेत अनेक ठिकाणी बदल्या झाल्यामुळे प्रवासाचा, वाचनाचा छंद यांना जडला. त्यातूनच त्यांना खरं तर लेखनाची आवड निर्माण झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय घटनेचे शिल्पकार का म्हणतात, त्याचबरोबर खाजगीकरणातील भांडवलदार, आंदोलनातील शत्रू, ऑपरेशन कुरुक्षेत्र आणि मीडिया, त्याचबरोबर महाडचा मुक्तीसंग्राम असे अनेक लेख त्यांचे वृत्तपत्र सम्राटमधून प्रसिद्ध झालेले आहेत.
या ठिकाणी आदरणीय नथुराम जाधव सर आणि सुगावा प्रकाशन पुणे प्रकाशित गोष्टी रमाईच्या या पुस्तकाचं प्रकाशन सूर्य पाहिलेला माणूस आणि जग बदलणारा बाप या पुस्तकाचे लेखक आदरणीय ताई आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होत आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं.
भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आचार विचार आणि प्रतिमांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. मला मनोगत व्यक्त करण्यास सांगितलेलं आहे, प्रास्ताविक मांडायला सांगितलेलं आहे. मी पुस्तकाबद्दल काही बोलणार नाही. पुस्तकाबद्दल बोलण्यासाठी सर आहेत, इतर वक्ते आहेत, ते बोलतील. मी फक्त हा प्रवास म्हणजे महामाता रमाई ते गोष्टी रमाईच्या इथपर्यंत प्रवास कसा झाला हे फक्त आपल्याकडे सांगणार आहे. परिचयामध्ये सांगितलं गेलं आहे, प्रवासात वाचनाचा छंद जडला, लिखाणाची आवड निर्माण झाली, लिहित गेलो. पण लिखाणाची आवड निर्माण होण्यासाठी एक प्रसंग असा घडला, म्हणजे तो काळ रेडिओचा होता. साधारण 1993, 92 ते 93 या सालामधली गोष्ट आहे. एका रविवारची रम्य सकाळ, रेडिओ ऑन केला आणि शब्द कानावर पडायला लागले, रामी बेटा, तुझ्या या इवल्याशा पंखावर मी दोन अजान आयुष्याचं ओझी सोडून जातोय. फार वाईट वाटतं, पण माझा नाईलाज आहे, सांभाळ कर. भिकून पुरीचे हात हाती घेतले होते. गौरी आणि शंकर ही दोन भावंड व्याकुळ हमरत होती. भिकून आपल्या पिल्लांकडे पाहिले आणि डोळे मिटले. यावेळी रामीला रडायला येतच नव्हतं. तिचे मन सुन्न झालं होतं.
सॉरी, खरं तर गेल्या 2 दिवसांपासून तब्येत बरी नव्हती. तर सरांचा आग्रह होता आणि सरांच्या पुस्तकाचा मी एक वाचक आहे आणि म्हणून मला वाटलं की आपण या कार्यक्रमाला जाणं खूप गरजेचं आहे आणि आपण गेलं पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे. म्हणून या सुंदर अशा कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि आज या ठिकाणी मी जाहीर करतो की या ठिकाणी गोष्टी रमाईच्या या पुस्तकाचं प्रकाशन आत्ताच संपन्न झालेलं आहे. गोष्टी रमाईच्या हे पुस्तक आदरणीय नथुराम जाधव सर यांनी लिहिलं. याआधी त्यांचं महामाता रमाई हे पुस्तक महाराष्ट्रभर सगळ्या मराठी वाचकांपर्यंत लोकप्रिय झालेलं आहे.
रमाईच्या भूमीमधून ते आहेत ही खूप विशेष गोष्ट आहे. रमाईचं जे गाव आहे त्याच जिल्ह्यातून त्याच मातीतून येणारा साहित्यिक येणाऱ्या लेकराला आपल्या आईविषयी लिहावं वाटतं आणि ते लिहिल्यानंतर त्या पुस्तकाच्या 5 आवृत्त्या असं त्या पुस्तकाच्या 5 आवृत्त्या होतात महामाता रमाईच्या. आणि त्यानंतर त्यांच्या हातून गोष्टी रमाईच्या हे पुस्तक होतं आणि रमाई पुत्राच्या साथीनं रमाईच्या भूमीतल्या लेकराच्या पुस्तकाचं प्रकाशन जगातल्या पहिल्या पुतळा जिथं स्थापन झाला रमाईचा त्या ऐतिहासिक ठिकाणी ऐतिहासिक दिनी होतं. ही एक ऐतिहासिक गोष्ट आहे असं मला इथं आवर्जून सांगावं वाटतं.
शुभ संध्या. अत्तदीप भव या वाक्याचा, या मंत्राचा जागर करणारे आपण सारे तथा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महामाता रमाई यांच्या विचारांचा पाईक होण्यासाठी, त्यांच्याप्रती कृतज्ञता जागविण्यासाठी, त्यांच्या विचारांचा वारसा घराघरात नव्हे दादा, मनामनात पोहोचविण्यासाठी आपण सारेजण म्हणजे या ठिकाणी ज्या जागेला एक तप पूर्ण झालंय अशा ऐतिहासिक ठिकाणी की अशी ही एकमेव जागा, आपल्या भारतातील एकमेव जागा आणि आईच्या कुशीमध्ये जणू काही आपण आजचे आदरणीय प्रमुख पाहुणे अर्थात गुरुवर्य डॉक्टर ट. म. जोशी सर आणि जगात लाखात एक रमाईची लेक आमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शक आदरणीय लताताई तथा जगदीश सर आणि आपण सारे मंडळी आज खरं सांगू मला खूप आवडलं या कार्यक्रमानिमित्त दादांनी मला इथे निमंत्रित केलं. ते या पुस्तकाचे लेखक नथुराम दादा जाधव, ज्यांच्या रोजनिशीची मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे, काय यांची दिनचर्या असते, कारण मी त्यांची शेजारी आहे. आणि असे आम्ही दोन लेखक असलेली मंडळी एका वास्तूमध्ये राहत आहोत, याचाही मला आनंद आहे. आता इथे आपण जो जमलेलो आहोत की रमाई महोत्सव, हा रमाई महोत्सव साजरा करताना दादांनी पुस्तकाच्या रूपाने ते अनेक ठिकाणी गेलेत, परंतु आपल्या लेकींना सुद्धा या रमाईचं मोठेपण सतत सतत मार्गदर्शन करून त्यांना स्वावलंबी बनवलं आहे. आणि आणखीन एक रविदादा आठवण की महामाता रमाई घराघरात जाण्यासाठी तर दादांनी लिहिलंच आहे, परंतु ज्यांचा आज जन्मदिन आहे त्या दादांच्या सौभाग्यवती अर्थात आमच्या ज्योतिवहिनी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज हे पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे. या गोष्टीचा मी खूप आनंद व्यक्त करते. आणि आयुष्यमती ज्योतिताई, आपण तुम्हाला वाढदिवसाच्या या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. लताताईंना विनंती आहे की आमच्या ज्योतिवहिनींचा या ठिकाणी सन्मान करून त्यांचं आपण अभिष्ट चिंतन करूया. विषय थोडासा विषयांतर जरी होत असलं तरी ज्यांच्या घरात रमाई आहे, ज्यांची पाईक रमाई आहे, या रमाईनं सुद्धा आपल्या दोन मुलांना आणि तीन लेकींना इतकं संस्कारित केलेलं आहे की या सगळ्या गोष्टीचं साक्षीदार होताना पाहताना मला खूप आनंद आहे. आणखीन या गोष्टीनिमित्त एक मिनिट, दादा येत आहेत फोटो काढायला. ज्यांनी वयाचा अमृत महोत्सव साजरा केलेला आहे असे आमचे या पुस्तकाचे लेखक नथुरामदादा जाधव इतक्या.
आपणा सर्वांच्या परवानगीनं मी बसून बोलणार आहे, कारण आधीच पतन झालेलं आहे, ते अधःपतन नको. रमाई पुत्र विठ्ठलराव, रमाईची बेटी लेक लताताई, आणि आज योगायोग असा की माझ्या दोन्ही बाजूला लताच आहेत आणि मध्ये मी आहे. हा माझ्या दृष्टीने योगायोग, हा रमाईला योगायोग आणलाय हे मी माझं समजतो. मित्रो, खरं तर आता 91 वर्षी अशा प्रकारच्या समारंभाला जाणं वगैरे असं कधी कधी नको वाटतं, पण रोज सकाळी या पुस्तकाच्या लेखकाचं दर्शन मी घेत असतो.
म्हणजे ते मला भेटतात असं म्हणण्यापेक्षा मी त्यांचं दर्शन घेतो. याचं कारण एकच आहे की ते नथुराम जाधव म्हणून दर्शन घेत नाही, तर ते रमाईचे लेखक म्हणून दर्शन घेतात. असं मला त्यांच्याविषयी आदर वाटतो, म्हणून मला आनंद होतो. म्हणून त्यांनी सांगताच या समारंभाला मी अतिशय आनंदाने आलेलो आहे. आणि जरी थोडासा या ठिकाणी मला त्रास झाला तरीसुद्धा तो त्राससुद्धा आपण हातामध्ये विस्तव घेतल्यानंतर त्याला पारिजाताची फुलं समजावीत असं समजून मी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रो, अनेकांनी याबद्दल बोलून झालेलं आहे. म्हणजे पुस्तकाबद्दल लताताईंनी आत्ता फार छान सांगितलं. आधीच्या म्हणजे विठ्ठलरावांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. स्वतः लेखक नथुराम जाधव यांनी सुद्धा आपली भूमिका त्याच्यामध्ये छान मांडलेली आहे. त्या त्याची दुरुक्ती काही करत नाही, कारण पुन्हा पुन्हा दुरुक्ती करून तेच तेच सांगणं आणि तुमचा वेळ खाणं हे मला काही स्वतःला पटणार नाही. मी असा वक्ता आहे की थांबण्याच्या टाळ्या मी घेत नाही, तर आवडल्याच्या टाळ्या घेतो. त्यामुळं थोडं बोलणार आणि संपवणार, म्हणजे तुम्हाला जास्ती आनंद होईल आणि तुम्ही मला कदाचित म्हणाल की हा रमाईचा खरा लेख आहे. <laughs> मित्रो, नथुराम जाधव यांनी ज्यावेळी पहिलं पुस्तक मला दिलं, त्यांनी माझी प्रस्तावना घेतलेली होती. त्याचवेळी माझ्या असं लक्षात आलं की हा मनुष्य एका वेगळ्या पातळीवरचा मनुष्य आहे आणि वेगळ्या शाब्दिक आणि वाङ्मयीन वातावरणात वावरणारा मनुष्य आहे. गोष्टी रमाईच्या लिहिताना त्यांनी मला विचारलं की सर कोणत्या पद्धतीने लिहावं, पण गोष्ट रमाईची असं म्हटलं की लोकांना फार आवडतं, कारण त्यातला पहिला गोष्ट हा शब्दच मुळी लोकांच्या आवडीचा शब्द आहे. मग त्यातून रमाईची गोष्ट म्हटल्यानंतर आणखीन आवडणार, म्हणजे दोनदा आनंद आहे त्याच्यामध्ये. आणि तसा आनंद या गोष्टी रमाईची याच्यामध्ये नथुराम जाधव यांनी मांडलेला आहे. मी तर आता माझा डॉक्टर बाबासाहेबांचा काय सहवास झाला हे सगळ्या लोकांना माहिती आहे, पुन्हा त्याची दुरुक्ती काही करत नाही. वाचनीय पुस्तकाचं पहिलं वैशिष्ट्य असं असतं की प्रासादिकता. प्रासादिकता हा फार सोपा अवघड शब्द आहे, पण सोपेपणा हा शब्द सांगतो. नेहमी लक्षात ठेवा, ज्यांना लेखक व्हायचे ते अवघड लिहिणं फार सोपं असतं, पण सोपं लिहिणं फार अवघड असतं. त्या हे नथुराम जाधव यांना जमलेलं आहे की त्यांनी ते सोपं लिहिलेलं आहे आणि प्रत्येक शब्द शब्द त्यांना वाचताना आपण अतिशय गुंगून जातो आणि गोष्टीबरोबर पुढे जात जात राहतो आणि शेवटी रमाईला आपण नमस्कार करतो. हे नथुराम जाधवांचं यश आहे.
सर्वप्रथम महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. बाबासाहेबांच्या यशामध्ये ज्यांचा उत्तुंग असा वाटा आहे त्या माता रमाई यांचा महोत्सव मी सांगितले की देशामध्ये पहिलं आपलं पुणे शहर असेल की तिथे महोत्सव सुरू होतोय आणि त्याची सुरुवात आज आहे. गायकवाड साहेब मला योगायोगानं इकडे खेचून आणलं. मी आता विमानामधून उतरलो आणि ते 7:30ला येणार होतं, लवकर आलं 7 वाजता. मी नांदेडला गेलो होतो आणि मग म्हणलो एअरपोर्टहून जाता जाता आमच्या विनायकचा फोन आला की या कार्यक्रमाला. मग मी कोणाला नाही म्हणतच नाही शक्यतो, आणि मला उपस्थित राहता आलं नाही तर पुढे येणारच होतो. आदरणीय आपल्या लताताई राजगुरू त्यांचं भाषण ऐकत होतो मी की त्यांच्या कुटुंबाला बाबासाहेबांचा सहवास लाभलेला आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे काही लोक खरंच ज्यांना बाबासाहेबांचा सहवास लाभला त्यांचं कार्य म्हणजे त्याला तोड नाही. असे अनेक लोक आहेत. मी एक पुस्तक लिहिलं, आम्ही पाहिलेले बाबासाहेब प्रज्ञा सूर्याच्या प्रकाशात. त्याच्यामध्ये काही लोकांच्या मुलाखती घेतल्या. न. म. जोशी सरांची पण त्याच्यात मुलाखत आहे त्या पुस्तकामध्ये. त्यांचे पण खूप छान बाबासाहेबांची, त्यांनी बाबासाहेबांना पाहिलेलं आहे, त्यांची मुलाखत आहे. आणि लताताईंचं त्यांच्या सगळ्या माझ्या सगळ्यांचा चांगला परिचय आणि त्यांचं कायम या स्मारकाच्या सगळ्या निर्मितीमध्ये फार मोठा पुढाकार आहे. त्या नगरसेविकाही होत्या, आता थोडक्यात आपले चिरंजीव हे झाले, काही हरकत नाही, पण काम त्यांचं मात्र बाबासाहेबांचा विचार पुढे नेण्याचं चालूच आहे. विशेषतः आताच डॉक्टर सौ लता भरत पाडेकर ताईची भेट झाली, त्या पण खूप चांगल्या संत साहित्याच्या अभ्यासक आहेत. आमचे कवी आहेत सर नथुराम दादा, ते आहेत. आणि इकडे आमचे कुठे गेले का, हा सोनवणे साहेब कवी तर आहेतच, पण फार त्यांनी हिरे घडवले. एक कन्या रमाई आमची रमणी सोनवणे, की आम्ही तिचा महाडला परवा प्रयोग ठेवला होता, लोक अक्षरशः डोळ्यातून अश्रू ढाळत होते. नांदेडला ठेवला होता, ते लोक आजही आठवण काढतात. दुसरा मुलगा पोलीस इन्स्पेक्टर आहे आणि खूप कमिटेड, पैसा नाही काही विचार नाही करायचा, अशी लोक कमिटेड असतात, ते आहेत. बाकी सर्व आपले उपासक, आमचे बाकीची सगळी टीम आहे, विशेषतः आमच्या शीतल मॅडम बंडगर, विनायक आणि बाकी सगळे टीम आहे. विशेष कौतुक आमचे विठ्ठलदादा गायकवाड. खरं तर त्यांचं मन एवढं निर्मळ आहे की बऱ्याचदा आता अलीकडे लोक पाहतो की काहीतरी आपल्याला स्वार्थ, काही लोक मदत करतात का, पैसे देतात का, किंवा आपल्याला काही हे सपोर्ट करतात का, अशा लोकांना बोलवतात.
पण त्यांचं तसं नाहीये. ते म्हणतात की मला काहीच नको, एक रुपया नको. लोक अलीकडे पाहिले की तुम्ही मला हे द्या, ते द्या, ते द्या मागणी करतात, पण त्यांचं तसं नाही. ते काही मागत नाहीत. ते म्हणतात तुमचं आम्हाला मार्गदर्शन पाहिजे, तुमचा वेळ पाहिजे, तुमचा सहभाग पाहिजे. तर अशी माणसं माझ्या मते लाखात एक आहेत. फार कमी लोक आहेत असे की जे मी खरं तर आणखी पुण्यामध्ये दोन लोकांचा उल्लेख करेल की काही लोक एक विचार घेऊन पुढे जातात, म्हणजे एक काम घ्यायचं, ते एकच काम घ्यायचं आणि त्याला पुढे न्यायचं. त्याच्यामध्ये आमचे एक अशोक शिलवंत होते साहेब, ते सम्राट अशोक यांचे त्यांनी स्तंभ उभारले. माझे आम्हालाही नेलं होतं बऱ्याचदा आग्रा इकडं तिकडे बऱ्याच वेळा. तिथं आग्र्याला गेले की लोक म्हणतात तुमचं नाव आहे त्या स्तंभावर, सांगतात. ते अशोकाचे पाईक स्वतःला समजायचे. आता तुम्ही रमाईचे पाईक म्हणून तुमची ओळख महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल, कारण प्रत्येक जिल्ह्यात आपण रमाईचं स्मारक महाराष्ट्रात तरी करू निदान. आणि बिलकुल ते काही अवघड नाही, सोपं काम आहे. तुम्ही मनावर घेतल्यावर काही अवघड नाहीये. आणि रमाईचं स्मारक होणं फार महत्त्वाचं आहे. जेव्हा रमाई तुम्ही वाचाल, आता यशवंत मनोहरांची रमाई तुम्ही जर वाचली, छोटं पुस्तक आहे, पण रमाईचा त्याग, रमाईचा संघर्ष आणि रमाईचं बाबासाहेबांच्या जडणघडणीमध्ये, त्यांच्या यशामध्ये, त्यांच्या उत्कर्षामध्ये जो त्याग आहे तो त्याग खरं तर प्रत्येक स्त्रीमध्ये असायला हवा. अलीकडे आपण पाहतो की बऱ्याचदा स्त्रिया पुरुष जे काम करतात त्यांना पण काही अडथळा निर्माण करतात, पण काही स्त्रिया सपोर्ट करतात. त्याच्यात रमाईचं योगदान फार महत्त्वाचं आहे.